ऑनलाईन चर्चेच्या निमित्तानं मी पांडुरंग मेरगळ दौंड तालुक्यातील नंदादेवीसारख्या एका ऐतिहासिक गावामधून रावणेश्वराच्या भूमीमधून आलेलो आहे. आदिवासी धनगर जमातीच्या आरक्षणाची चळवळ आज जवळपास चाळीस वर्षानंतर पंढरपूरमध्ये पुन्हा एकदा स्थिरावती आहे. पंढरीरायाच्या चरणाशी या ठिकाणी चंद्रभागेच्या तीरावरती टिळक स्मारक मंदिरामध्ये धनगरांनी पुन्हा एकदा सुंबरानं मांडलेलं आहे. आदिवासी धनगरांचा अनुसूचित जमातीच्या आरक्षण अंमलबजावणीचा हा जो लढा आहे हा क्रांतीसूर्य बी के कोकरे साहेबांच्या प्रचंड मोठ्या संघर्षानंतर सुरू झाला आणि आजही धनगर जमातीची दोन करोडची असणारी मतदारसंख्या आणि महाराष्ट्राच्या अनेक महसूल विभागामध्ये कोकणपासून ते पार खानदेश, विदर्भाचे दोन्ही महसूल विभाग, पश्चिम महाराष्ट्र आणि मराठवाड्यामध्ये करोडोंच्या संख्येनं धनगर बांधव वास्तव्य करतात. वेगवेगळ्या प्रकारचं जीवनयापन करत असताना भारतीय लोकशाहीच्या समान संधी आणि पुरेसं प्रतिनिधित्व हे जे मूलभूत ढाचा आहे ह्या ढाच्यामध्ये धनगरांनाही त्या ठिकाणी विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आंबेडकरांनी अंतर्भूत केलं खरं, परंतु महाराष्ट्राच्या प्रस्थापित राजवटीनं धनगर समाज की जो अत्यंत बलशाली समाज आहे ह्याच धनगर धनगरी वारशामध्ये अखंड हिंदुस्थानच्या इतिहासामध्ये एकोणीसशे वर्ष याच धनगरी जमातीच्या पुत्रांनी सम्राट चंद्रगुप्त मौर्य असतील, सम्राट अशोक असतील, सम्राट बिंबिसार असतील, अलीकडच्या तीनशे वर्षापूर्वीच्या कालावधीमध्ये थोरले सुभेदार वीर पराक्रमी महायोद्धे मल्हार बाबा होळकरांनी इंदोरमध्ये होळकरशाहीची स्थापना करून सत्तावन्न जिल्हे जिल्ह्याचा माळव्याचा प्रदेश त्या ठिकाणी सुख समृद्धीनं भरून घेतला. मातोश्री लोकोत्तर लोकमाता पुण्यश्लोक अहिल्यादेवींच्या चरणस्पर्शानं पवित्र झालेलं नर्मदा काठावरचं महेश्वर आणि त्या ठिकाणच्या हजारो शिवलिंगांची त्या ठिकाणची स्थापना, या सर्व भारत नव्हे तर भारताबाहेरच्या सुद्धा मठ असतील, मंदिर असतील, घाट असतील, विहिरी असतील, बारवा असतील, अशा अनेक प्रकारच्या धार्मिक कृत्यामध्ये सांस्कृतिक भारत जो थोरल्या छत्रपती शिवाजीराजांची संकल्पना होती ती संकल्पना मूर्त स्वरूप देणाऱ्या लोकोत्तर लोकमाता पुण्यश्लोक अहिल्या मातेनं संपूर्ण सांस्कृतिक भारत उभा केला. परंतु त्यांच्या पोटी जन्माला आलेल्या, त्यांच्या रक्ताचा वारसा सांगणाऱ्या आणि वैभवशाली धनगरी परंपरेचा वारसा सांगणारी आजची धनगर जमात मात्र अक्षरशः दऱ्याखोऱ्यामध्ये स्वतःचं भविष्य शोधते.
हा कार्यक्रम लाईव्ह आहे, लाईव्ह कार्यक्रम आहे. जरा शेअर करा की व्हॉट्सॲपला आपल्या चॅनलवर.
डोंगर दऱ्यामध्ये शेळ्या मेंढ्या हाकत असताना, गाई गुरं चारत असताना गावगाड्यामध्ये आमचा धनगर स्वातंत्र्यानंतर आला नाही आणि त्या विवंचनेमध्ये धनगरांच्या विकासाचा रस्ता भरकटला. स्वातंत्र्याच्या अठ्याहत्तर वर्षानंतर सुद्धा आज ही धनगरी चळवळ भरकटते आहे. आज माझ्याबरोबर दामाजी संत दामाजी कारखान्याचे व्हाईस चेअरमन तानाजीराव खरात साहेब या ठिकाणी आहेत. नमस्कार.
त्याचबरोबर धनगरी चळवळीमध्ये एक दोन तरणीबांड व्यक्तिमत्व आज माझ्याबरोबर आहेत. त्यामध्ये प्राथमिक अंशानं प्राध्यापक सुभाषराव मस्के आणि अमोलजी कारंडे. अमोलजी सोलापूरच्या कार्यक्षेत्रामध्ये त्या ठिकाणी स्मारक समितीचे सन्माननीय सदस्य आहेत आणि सुभाषराव मस्के हे भारतीय जनता पार्टीचे जिल्ह्याचे उपाध्यक्ष आहेत. यांच्याबरोबरच्या हितगुजामध्ये मी सुरुवातीला प्राध्यापक मस्के सरांकडे जाईल की मस्के सर, गेल्या चाळीस वर्षापासून धनगरांच्या एस टी आरक्षणाच्या अंमल अंमलबजावणीचा प्रश्न आहे आणि ही चौथी पिढी तुम्ही आता सांगितलं की धनगरी चळवळीमध्ये एस टी आरक्षणासाठी आक्रंदित करत आहे. काय नेमकं तुमच्या धनगर चळवळीमध्ये असं काय झालं की लोकांनी खरं तर महाराष्ट्रामधल्या काही प्रस्थापित जातींनी एक वर्षापूर्वी लढा चालू केला आणि आज सत्तावन्न लाख नोंदींच्या माध्यमातून करोडो की या अवस्थेमध्ये धनगरांनी काय कुठं चुकतंय? ना धनगर सामाजिक क्षेत्रामध्ये अग्रेसर आहेत, ना राजकीय क्षेत्रामध्ये आहेत, ना शैक्षणिक क्षेत्रामध्ये आहेत, ना नोकऱ्यामध्ये आहेत, ना व्यापारामध्ये आहेत. धनगरांचं कुठेतरी काही चुकत असेल ना? एवढा मोठा बलशाली वारसा असणाऱ्या धनगरांचं कुठं चुकतंय, काय याच्यावरती आपलं चिंतन आहे?
चॅनलवरनं शेअर करा की.
जय मल्हार. आता जे पांडुरंग अण्णा मिरगाळ साहेबांनी जे प्रश्न विचारले ते खरं आहे.
तुम्हाला
गेल्या चाळीस पन्नास वर्षामध्ये
अभ्यास करा जरा.
धनगर एस टी आरक्षण प्रश्न जमातीतील अनेक पुढाऱ्यांनी राज्यभर पेटवला, मोर्चे काढले, आंदोलन केले, सभा घेतल्या. परंतु अण्णा अंमलबजावणी झाली असती तर आज आपल्या जमातीचे राज्यात कमीत कमी चाळीस ते पन्नास आमदार असले असते, नऊ ते दहा खासदार कायमस्वरूपी असले असते. परंतु काय झालंय, बी के कुकरेंनी पुढे जाऊन या ठिकाणी अख्खा राज्यातला धनगर जमात या ठिकाणी जनजागृती करण्याचं काम केलं. त्यानंतर कैलासवासी शेंडगे साहेबांनी, अण्णासाहेब डांगेंनी यांनी या ठिकाणी आरक्षणाचे बीजे रोवली गेली, आंदोलने केली, सभा घेतल्या. त्यातच एकोणीसशे चौऱ्याऐंशी साली खऱ्या अर्थानं घात झाला. जे महान नेते समजले जातात ते शरदचंद्रजी पवार साहेबांनी आपल्याला एनटीत साडेतीन टक्के घातलं. आणि
सर, मी जरा तुम्हाला थांबवतो आहे. तुमची धनगर आरक्षणाच्या चळवळीच्या अनुषंगानं तुमचा गाढा अभ्यास आहे हे मी मान्य करतो, पण सर ठीक आहे, दोन मिनिट तुम्ही धनगर आरक्षण हा विषय बाजूला ठेवा, परंतु व्यापार आहे, संघटन आहे, राजकारण आहे. राजकारणामध्ये डोकी मोजली जातात. तुमची दोन दोन करोड डोकी आहेत, तुम्ही व्यापारामध्ये कुठं दिसत नाही, तुम्ही राजकारणामध्ये कुठं दिसत नाही. दोन मिनिटं धनगराच्या आरक्षणाचा विषय तुम्ही बाजूला ठेवा सर. तुम्ही एक प्राध्यापक आहात, उच्च विद्याविभूषित आहात, एक समाजकारणी आहात. मला तुमच्याकडून हे जाणून घ्यायचंय की तुमचं व्यापारामध्ये का नाही, तुमचं स्ट्रॉंग संघटन का नाही, तुमच्यात एकही म्हणजे आज दोनशे वर्षानंतर मस्के सर, राजा यशवंतरावांच्या नंतरच्या कालावधीमध्ये धनगरांमध्ये दोनशे वर्ष नेतृत्व का निर्माण झाले, म्हणून तुम्ही प्रकाश झोत टाका तुमच्या संघटनेवरती. राजकारणातलं तुमचा टक्का आणि व्यापारातला टक्का, थोडं आरक्षण सोडून आपण बोलूया. या तीन विषयावर तुम्ही बोला सर.
बरोबर आहे. मी तेच म्हणत होतो की गेले चाळीस पन्नास वर्षामध्ये जो जमात धनगर समाज या राज्यातला एकोप्याने एकसंघ व्हायला पाहिजे होता तो होत नाही आहे. याचं कारण म्हणजे गावगाड्यातलं राजकारण आहे. जर धनगराची मुलं या राज्यातली एकत्रित आली तर ती मुलं प्रत्येक क्षेत्रामध्ये क्रांती घडवल्याशिवाय राहणार नाही. कारण एक सवय आहे आपल्या समाजाला की बाबा एकदा ठरलं तर ते शेवटपर्यंत घेऊन जातात. आताच बघा तुम्ही, आता अण्णा तुमच्या नेतृत्वाखाली हे तिसरं आंदोलन आहे. मला आपल्या चॅनेलमधून तमाम राज्यातल्या धनगर जमातीला, माझ्या समाज बांधवाला प्रश्न करायचा आहे. एसटीच्या या आरक्षणाच्या संदर्भामध्ये पंढरपूरच्या या ठिकाणी हे आंदोलन सुरू आहे. अरे तुम्ही गावगाड्यात राहताय, थांबताय कशाला? तुम्हाला राजकीय आरक्षण पाहिजे, तुम्हाला व्यावसायिक आरक्षण पाहिजे, किंवा तुमचं नेतृत्व मोठं झालं पाहिजे, तुम्ही आमदार झाला पाहिजे, खासदार झाला पाहिजे, व्यावसायिक झाला पाहिजे. परंतु कुठलीही क्षेत्र घ्या, त्या क्षेत्रामध्ये प्रामाणिकपणे काम करत असताना त्या त्या समाजाची डोकी मोजली जातात आणि तिथंच अण्णा आपला या ठिकाणी घात झालाय. चाळीस वर्षांनंतर आता गेल्या पंधरा वीस वर्षामध्ये अनेक शकलं पडली. प्रत्येक मोठ्या पक्षानं, प्रत्येक आपल्या समाजातील प्रत्येक एखादा व्यक्तिमत्व असणारा, चळवळीतून पुढे येणारा एखादा पुढारी पुढे आला की त्याला बांधलं गेलं जातं आणि ते ते ज्यावेळेस आपण बांधलं जातं त्यावेळेस अण्णा त्या ठिकाणी तिथं भुरकटलं जातं आणि ते चळवळ थांबते.
सर मी सर मी तुम्हाला थांबवतोय, मी अमोलजींकडे जातोय. अमोलजी, दोन कोटीची लोकसंख्या असलेला जात समूह तुमच्यापेक्षा आमचा वंजारी वंजारी बांधव असेल, आगरी बांधव असेल, लेवा पाटील असतील, लिंगायत असतील, तुमच्यासारखं त्यांनाही ओबीसीच रिझर्वेशन आहे. आणि ओबीसीचं जे रिझर्वेशन आहे ते फक्त स्थानिक स्वराज्य संस्थांपर्यंतच आहे. ती लोक व्यापारामध्ये आहेत, मोठमोठ्या संस्था आहेत, जिल्हा बँकांवरती असतात, स्वतःचे कारखाने असतात. म्हणजे गोपीनाथ मुंडे साहेबांच्या किंवा खडसे साहेबांच्या लोक म्हणजे आगरी असतील, केंद्रीय गृह मंत्रालयापर्यंत अगदी सोलापूर जिल्ह्याचे सुपुत्र सुशील कुमार शिंदे साहेब हे केंद्रीय गृहमंत्री होते, शिवराज पाटील चाकूरकर साहेब केंद्रीय गृहमंत्री होते. मग तुमच्या जमातीचं नेमकं ठरलंय काय? म्हणजे तुम्ही काय राजकारणात काय करायचंच नाही का? व्यापारामध्ये, उद्योगामध्ये तुम्ही लोक उठता आणि एस टी आरक्षण एस टी आरक्षण करता, तर दुसऱ्या क्षेत्रामध्ये आग्र्यांनी, लेवा पाटलांनी, वंजाऱ्यांनी जो आरक्षण नसताना सुद्धा जो विकास केला त्याच्यामध्ये तुम्हाला कुणाला तुम्हाला कुणी अडवलंय? तुम्ही का करत नाही?
नाही, याच्यामध्ये आज या ठिकाणी पांडुरंगांना तुम्हाला सांगायचं झालं तर धनगर समाजाची आजपर्यंत जी संघटना समाजामध्ये संघटना जी मजबूत असायला पाहिजे ती प्रथमतः संघटना मजबूत राहिली नाही. त्याच्यामुळं जे धनगर समाजातला युवक आहे तो विखुरला जातोय आणि कुणाच्या तर मागं जातोय आणि त्याच्यामुळं संघटनेत फूट पडून आणि त्याच्यामुळं समाजाचं नुकसान होतंय. त्यातून शेवटी संघटनेतूनच अनेक मार्ग मिळतात आणि कोणी व्यावसायिक होतो, कोणी नोकरीच्या मागं लागतो, कोणी उद्योजक होतो. तर आजपर्यंत जी काय झालंय की एखादी संघटना उभा राहते, समाजामध्ये काय होतंय, कुणीतरी पुढे येतंय आणि त्या माध्यमातून संघटन पुढे येतंय आणि तिथं जेणेकरून कुठल्या तरी राजकीय पक्षाचा त्याच्यामध्ये घुसखोरी केली जाते आणि त्या घुसखोरीतनं शेवटी प्रत्येकाला कुणाची तर म्हणजे एक आकांक्षा असते आणि त्या आकांक्षेच्या माध्यमातून ते भरकटला जातोय आणि त्याच्यामुळं प्रत्येक ठिकाणी आजपर्यंत जर समाजाचं संघटन बघितलं तर ह्याच पद्धतीनं समाजाचं नुकसान होत आहे.
नाही, मला अजूनही तुम्हाला पुन्हा एकदा तोच प्रश्न विचारायचा आहे की संघटनेमध्ये, राजकीय पक्षामध्ये इतरही लोक जातात. गणेश नायकांचं उदाहरण घ्या, एकनाथ खडसेंचं उदाहरण घ्या, मुंडे बंधूंचं उदाहरण घ्या, अशी अनेक उदाहरणं आहेत. म्हणजे आग्र्यांमध्ये गणेश नाईक असतील, ठाकूर कंपनी असेल, वंजारी बांधवांमध्ये मुंडे भगिनी असतील, लेवा पाटलांमध्ये खडसे साहेब स्वतः राष्ट्रवादीचे नेते होते आणि रक्षाताई ह्या आता केंद्रीय मंत्री आहेत. पण तुमच्या ज्या जागेवरती अमोलजी ज्या ठिकाणी राष्ट्रपती भवन आहे, ज्या ठिकाणी संसद आहे, ती तुकोजी बाबांनी दिलेली जागा आहे. तुम्हीच दान केलेल्या त्या जागेवरती तुमच्याच राजा सम्राट चंद्रगुप्ताच्या मौर्याच्या संकल्पनेमधून जे भवन आहे तिथं तुमच्या अहिल्याचा एकही पुत्र जात नाही. मग नेमकी नेत्यांची चूक आहे का तुमची जमातच त्या दिशेने तुम्ही जायचंच नाही असं ठरवलंय? काय नेमकं?
ह्याच्यामध्ये महत्वाची गोष्ट काय आहे की जे कुणी समाजामध्ये पुढे येतोय आणि राजकारणामध्ये शेवटी राजसत्ता महत्वाची आहे आणि राजसत्ता जर तुमच्या ताब्यात असेल तरच तुमच्या समाजाचा विकास होऊ शकणार आहे. शेवटी तुमच्या गावामध्ये तुमच्या दारातला बल जरी गेला तरी तुम्हाला त्या सरपंचाकडे जावं लागतंय किंवा ग्रामसेवकाला सांगावं लागतंय. पण एखादा आपलं नेतृत्व तयार झाल्यानंतर संघटनेतून चळवळीतून नेतृत्व तयार होतं, पण ते नेतृत्व पुढे आल्यानंतर ते समाजाला वाऱ्यावर सोडून स्वतःचा विकास साधला जातो आणि त्याच्यामुळे समाजाची भरकट होते. आणि ही आजपर्यंतचा इतिहास आहे. आणि हा इतिहास जर पुसायचा असेल तर सगळ्यात महत्वाचं आपल्या समाजातल्या नेत्यांनी एकमेकाची मापं काढण्यापेक्षा आपला समाज कसा मूळ केंद्रस्थानी येईल व समाजाचा कसा विकास होईल व समाजाला प्रत्येक उद्योगधंद्यामध्ये कशी मदत करता येईल, नोकरीच्या ठिकाणी मदत करता येईल, जर त्या पद्धतीने जर मदत झाली तर समाजाची पोरं उद्योजक होतील, कुणी नोकरीत येईल, हे अशा पद्धतीनं सूत्र आहे असं माझं मत आहे.
मी या ठिकाणी पाहतोय की परमेश्वरजी कोळेकरी साहेबांचं सांगोल्याहून या ठिकाणी आत्ताच आगमन झालंय. अनिलराव झोरे आहेत, अनेक पंकजी देवकाते आहेत, घोडके साहेब आहेत, माने सर इथं नुकतेच आत्ता आलेले आहेत, सुभाजी माने साहेब, वामनराव माने साहेब. धनगरांमध्ये लोकसंख्येची कमतरता नाही, पण धनगरी जनता म्हणजे बी के कोकरे साहेबांच्या चळवळीमधून निर्माण झालेली अनेक नररत्न, म्हणजे मी महादेव जानकर साहेबांचा उल्लेख करेन, प्रकाशजी शेंडगे साहेब कार्यरत आहेत, गोपीचंद पडळकर साहेबांसारखे एक अत्यंत म्हणजे प्रति यशवंतरावाचं रूप असणारे असे अत्यंत मेधावी माणसं आहेत. परंतु ही माणसं अत्यंत उच्च विद्याविभूषित असताना सुद्धा, धाडसी असताना सुद्धा धनगरांच्या विकासामध्ये मोठं योगदान देण्यामध्ये हे कमी पडतायत. मग मला असं म्हणायचं आहे मस्के साहेब आणि कारले साहेब तुम्हाला, की कुठंतरी धनगरी जनता कमी पडते का तुमच्या नेत्यांच्या पाठीमागे उभा राहायला? धनगरी जनतेला तुम्ही काय सांगाल, त्यांनी काय केलं पाहिजे? नुसते कारण एक गोष्ट पाहायला मिळते महाराष्ट्रामध्ये, महाराष्ट्रामधला प्रत्येक कार्यकर्ता धनगर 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 करत असतो. तुमची वोट बँक तुमची नाहीये आणि धनगरांच्या आदिवासी धनगर जमातीला कुणी मित्रच नाहीये. मित्रच असावं लागेल ना. म्हणजे वंजाऱ्यांसारखा एक दीड टक्का लोकसमूह केंद्रापर्यंत धडक मारतो, केंद्रीय मंत्रीपदही करतो आणि त्यांना डावललं म्हणजे तुम्ही जर का पंकजाताई मुंडेंचा प्रवास मध्यंतरीच्या एक पाच सहा महिन्यापूर्वी बघितला असाल, हजारोच्या संख्येने लोक असायची, प्रचंड मोठं स्वागत असायचं, कोणीच नव्हते, त्या आमदार सुद्धा नव्हत्या. पण तुमचा एखादा नेता जर रथयात्रा काढून गेला तर तालुक्याच्या ठिकाणी चार माणसं गोळा होत नाही. तर जनतेला तुम्ही शेवट धनगरी चळवळीतला आणि सर्वांना बरोबर घेऊन चालत असताना आज ह्या टप्प्यावरती तुम्ही महाराष्ट्रातल्या आदिवासी धनगर जमातीला काय मार्गदर्शन कराल की जे तुमच्या हातून राहिले, तुमच्या पिढीच्या हातून? आता ही नवीन पिढी आहे, म्हणजे बिरू आहेत, मुकणे सर आहेत, अमोलजी आहेत, मस्के आहेत, ही सगळी मंडळी आहेत. तर तुम्ही एक मिनिटामध्ये तुम्हाला कमेंट करायची आहे की ह्या लोकांनी भविष्यामध्ये कुठल्या
पांडुरंगराव, तुम्हाला जरा एक जर मी तर मी असं सांगू इच्छितो, तुम्ही आता म्हणताय की धनगर सगळी एकत्र का आली नाही, आदिवासी समाज एकजुटीनं का उभा राहत नाही. मी जवळजवळ एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर सालापासून या चळवळीमध्ये काम करतोय. धनबिके कोकऱ्याचा अंत होत असताना मी माझ्या डोळ्यानं बघितला, शेंडगे साहेबांचा अंत होताना मी डोळ्यानं बघितलाय. आज महादेवरावचा सुद्धा त्याच वाटेने चाल चालू आहे. कुठंतरी आता जानकरांना इकडं आशा दाखवली. ज्यांच्या ज्यांच्यावरती पांडुरंगराव समाजानं विश्वास ठेवला त्या लोकांनी जरांगे सारखा निग्रह केला नाही. काय वाटेल ते आम्ही दाखवलं तरी हा मार्ग सोडायचा नाही. एवढं जरी केलं तरी समाज त्या पाठीमागं पूर्ण उभा राहतो. पोळी मिळोस्तोरच एवढं चालतंय आणि पुन्हा इथनं गेला.